झेंडा जनगण मन अधिनायक जय भारत माता विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जय सिद्धगंगा. जनगण मन अधिनायक जय भारत माता विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
क्या बात आहे यारा, मला माहितीच नव्हतं तुला येतं हे सगळं. माय गॉड, मला खरंच माहिती नव्हतं तिला येतंय. यारा,
स्कूलमध्ये रोज स्कूलमध्ये रोज होत.
हो ना यारा, स्कूलमध्ये शिकवतात तुला हे?
आई आई तू आई आता तू हो.
ओ, आता तुम्ही कमेंट करून म्हणाल की जनगण म्हणताना सावधान पोझिशन मध्ये असावं लागतं वगैरे वगैरे, पण आता ते लहान बाळ आहे आणि आपण घरातच आहोत, तर बाहेर आम्ही याचं भान नक्कीच ठेवतो.
ए दादी पिले बघ. आई आई आई
सो प्लीज अशा कमेंट करू नका.
आई आई आई.